तर आज सकाळची सुरुवात देवपूजेने झाली आणि 12 दिवसातून आम्हाला सुतक असल्यामुळे पूजा नव्हती, तर आज पूजा केली आणि इतकं भारी वाटत होतं ना, प्रसन्न वातावरण खूप छान. आणि देवपूजा झाल्यानंतर घरातलं वातावरण चेंज होऊन जातं. अशी माझी मस्त देवपूजा झालेली आहे. हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल Sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर खूप थंडी आहे, खूप थंडी. मी स्कूलमधून आले आणि सकाळी देवपूजा केली होती. आज आमचं सुतक आहे ना, सुतक होतं, तर त्याच्यामुळे देवपूजा नव्हती होत. मग आज 12वे दिवस देव वगैरे धुतले, देवपूजा केली आणि मस्त छान सर्व देव्हारा क्लीन केला मी आणि छान मस्त आवरलं तिथे. आणि तुम्हाला दाखवते मी मस्त छान असं वरती ना असं मोरपीस लावलेले, मोरपीस लावून दिले मी देवाऱ्याला, खूप छान दिसते ना. इथं काय केलं मी, हे कागद पण हा ना कागद पण लावला इथे, तुम्ही पाहाल तर असा हा कागद लावून दिलेला आहे ऑरेंज कलरचा. मस्त हे मी सर्व केले. बाकीचं म्हटलं चला आता वेगळं काहीतरी चेंज करू, जोपर्यंत नवीन देवारा येत नाही तोपर्यंत काहीतरी. आणि मी असं छान मस्त करून घेतलं. ते दोघं पण झोपले, तर ते झोपले. म्हटलं चला आता आवरून घेऊया, किचनची क्लिनिंग बाकी आहे, कपडे लावायचे मशीनला. स्कूलमधून आले, दिशूच्या स्कूलमध्ये गेले, तिचा आज ओपन डे होता. माझा जेव्हा हाफ डे होता ना, स्कूलमध्ये हाफ डे होता, तेव्हाच मी दिशूच्या स्कूलला पण जाऊन आले. तर ते काही शूट केलं नाही, कारण की एवढी धावपळ झाली ना आज माझी. म्हणजे माझं ब्रेक झाला 10ला आणि मग मी ब्रेकमध्येच निघाले, स्कूलमध्ये गेले. तिथं मग माझं ते पेपर्स वगैरे, तिचे मार्क्स टीचरशी बोलले सर्व. तर ते बोलले दिशूचा छान अभ्यास वगैरे, म्हणजे बाकीचं बोलले सर्व. त्याच्यानंतर मग तिथून परत माझ्या स्कूलला गेले. मग स्कूल सुटल्यानंतर आले. अशी आज माझी धावपळ झाली. चला आता मी पटकन किचनचं आवरते आणि आज नुसती धावपळीच गेलं. चला आवरते, तुम्हाला पण दाखवते. हाल किचनचे हाल, तसं किचन खराब होऊन गेलेलं आहे, ते भांडे सर्व आता हे सर्व क्लीन करते आधी किचन ओटा. तर काय झालं आता थंडी ना, आता थंडीमध्ये काम करणं ना लय म्हणजे थंड पाणी असतं आणि काम करायचं पण मन होत नाही. तुम्हाला पण असं होतं का थंडीमध्ये काम करू वाटत नाही? आणि इतकं धुकंसारखं पडलेलं आणि खूप वातावरण असं गार आहे ना, तर अजिबातच कामाची इच्छा होत नाही, खूपच थंडी वाजते. आणि मला कोणताही ऋतू झाला पण थंडीमध्ये जास्त थंडी वाजली ना मला ना खूप जास्त थंडी वाजते. तर तरी आपली ही डेलीची कामं करावीच लागतात. जी जी डेलीची कामं आहे ना, ती जर परत राहून गेली तर राहूनच जाणार. म्हटलं चला मुलं झोपले तोपर्यंत आवरून घेऊयात. आणि म्हणून मग मी म्हटलं 1 तासामध्ये हे सर्व कवर करते आणि 1 तासामध्ये ही सर्व आवरून घेते. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही ना खरंच काम करायला घेतलं ना तर पटकन आवरून घ्या, म्हणजे तुम्हाला ना स्वतः असं छान बसता येईल शांतपणे. कारण की ना थंडी वाजते, मग मग इच्छा पण होत नाही सारखं सारखं हात थंड पाण्यात घाला किंवा नाही इकडे तिकडे काहीतरी कामं करा. तर थंडीच्या दिवसामध्ये मी काय करते मग मी एका खटीच जेवढे घरातली कामं, जी डेलीची कामं, भांडे म्हणा, फरशी, कपडे ह्या गोष्टी आपल्या असतात ना, किचन ओटं, घरातली क्लिनिंग, हे सर्व करायच्या म्हणजे ना नॉनस्टॉप मी करून घेते. आणि इथं मग तसंच मग मी करते. म्हटलं चला करूनच घेऊ आणि कंटाळा केला ना तर परत राहून जाईल. आणि परत आपल्याला तर माहिती आहे मुलांचे कपडे वगैरे राहतात, ते वॉश झालेच पाहिजे, सॉक्स राहतात, रुमाल राहतात, असं राहतं सर्व. मग त्यांना कपडे लागतात, त्याच्यामुळे मग ह्या दिवसामध्ये कपडे पण व्यवस्थित 2 दिवस तरी ॲटलिस्ट जातात सुकायला व्यवस्थित. तर इथं ना खूप गार पडतं आणि ह्या वर्षी पुण्यामध्ये पण खूप थंडी जास्त, खूप वाटलं नव्हतं एवढी थंडी राहील. तर मला ना आता सर्दी डोकं आणि असं झालेलं आहे वात. 2च दिवस झाले थंडी पडून जास्त, तर इतकं त्रास व्हायला लागलेला आहे. तर अद्विकला पण आता स्कूलचं स्वेटर घ्यायचं आहे, त्यांचं जर्किंग ना अजून फिक्स नाही केलं छोट्या गट LKGचं, त्याच्यामुळे मग त्यांच्या टीचरने काही अपडेट दिलं नाही. त्याला पण मला लवकर आणायचं आहे. आज अक्षरशः त्याला मी ना टी शर्ट अजून एक त्याच्या 2 टी शर्ट घालून शर्ट घालून दिला होता त्याच्या स्कूलचा. तर म्हटलं राहू दे तुला थंडी वाजेल, त्याच्यामुळे मग त्याला डबलचं शर्ट असं घालून दिलेले होते मी. तर किचनमधलं महत्त्वाचं काम काय असतं तर भांडे. भांडे क्लीन झाले ना तर बऱ्यापैकी कामं उरकून जातात. नाही तर ना मग असं वाटतं की अरे बापरे आज तर इतका पसार राहिला. भांडे, कपडे ह्या गोष्टी झाल्यानंतर निम्मी कामं आपली आवरली जातात. म्हणून म्हटलं चला आता आपण ही कामं पहिल्यांदा करून घेऊयात. आणि रिझल्ट पण तयार करायचं चालू होतं मुलांचं माझं. खूप अशा एकाखटी खूप कामं येतात आणि आता अजून माझं ट्रेनिंगसुद्धा लागणार आहे. तर ट्रेनिंग असणार आहे माझं. तर मूल्यवर्धनचं ट्रेनिंग आहे, तर ते सुद्धा आता 3 दिवस राहील, त्याच्यामध्ये माझे 3 दिवस चालले जातील. तर त्याच्यामुळे असं ना धावपळ सध्या चालू आहे माझे. गावाला गेले तरी पण ट्रॅव्हलिंग खूप झालं आणि म्हणजे ना असं शांतपणे सुट्टी अशी गेलीच नाही माझी. तर त्याच्यामुळे ना खूप बॉडी पेन होतं आणि धावपळ होते, त्याच्यामुळे त्रास पण होतो. पण आता सध्या तरी मग हे कामं झालीच पाहिजे आणि आता कंटाळा करून पण नाही, मग मध्ये थोडंसं रिलॅक्स करता येईल. पण आता जेवढी कामं आहे ना तेवढी करावीच लागणार आहे, सोडून काही देता नाही. मुलांच्या पण स्कूलमध्ये ओपन डे असतो, म्हणजे सर्वच गोष्टी एका खट्टी येऊन जातात. नाही तेव्हा ना काहीच कामं नसतात, नाही तेव्हा इतकी कामं येताना तर अक्षरशः कंटाळा येतो त्या कामांचा. असं वाटतं अरे नको आता खूप कंटाळा आला. आणि काय करायचं मग, हे थंडी आता तर तुम्हाला माहिती आहे थंडी अजून जास्त पडणार ह्या वर्षी, पाऊस तर खूप झालेला होता. तर मग थंडीचे दिवस राहिले ना, शक्यतो असं कामं थोडी उरकवली ना, पटापट उरकवली तर स्वतःसाठी वेळ पण भेटतो. थंडीच्या दिवसामध्ये जरा झोप पण लागते दुपारच्या टायमात. मी तर झोपत नसते, कारण की मग परत नाही होत, कारण की मीच येते 2ला अद्विकला खाऊ घालणं आणि झोपवणं, त्याच्यातच माझे 4 वाजतात. तर नंतर मग परत कामं सुरू आपली घरातली, तर त्याच्यामुळे माझं तर काही पॉसिबल नसतं. मग मी डिरेक्टली रात्रीचंच मग मला झोप होते त्याच्यामुळे. आणि सर्व गोष्टी माझ्या ह्या अशा असतात आवरणं डेली रुटीनमध्ये. तर माझी हे अशी कामं मी नेहमी रोज करून घेते लवकर. बऱ्यापैकी सकाळी तरी मी आता ना टाईम जसा भेटतो तशी लादीसुद्धा पुसून घेते. म्हणजे कसं जेवढी कामं उरकवता येईल ना तेवढी मी त्यावेळेनुसार करून घेत असते. आणि आता ट्रेनिंग राहील ना तर अजून माझी जास्त धावपळ होईल. सकाळच्या टायमातच मला कपडे म्हणा, क्लिनिंग म्हणा, या सर्व गोष्टी करून जावं लागत जाईल. कारण की नंतर मग संध्याकाळी 5 नंतर 5:30पर्यंत 6पर्यंत घरी येणार, मग स्वयंपाक, मुलांना सर्व गोष्टी त्यांच्यासाठी कराव्या लागतील मला. तर असं राहील, माझी धावपळ होणार आहे आता 3 दिवस. आता पाहू आता कसं होतं. आणि आद्विकला मेन म्हणजे ना त्याला खाऊ घालावं लागतं, नाही तर ना तो तसंच उपाशी राहतो आणि मग त्याची खूप जास्त चिडचिड होते. तर असं धावपळ होते आणि जॉब करणाऱ्या लेडीजचं असंच राहतं. मग ना म्हणजे असं जॉब पण महत्त्वाचं करायचं असतं, सुट्टी नाही भेटत, त्याच्यामध्ये मुलं आपली नाही का, ह्या गोष्टींची खूप धावपळ ओढाताण होते. आणि मग नाही का मन पण आपलं स्थिर नसतं, चिडचिड होते, ह्या अशा गोष्टी असतात. असं निवांतपणे जॉब करायला म्हणजे कोणी घरी सांभाळायला राहिलं किंवा ह्या गोष्टी राहिल्या ना तर निवांत माणूस जॉब पण करेल नाही का. पण असं घरी पण लक्ष, आपलं कामावर लक्ष, सर्व गोष्टीकडे द्यावं लागतं. तर असं असतं. तर इथं ऑलमोस्ट माझी बऱ्यापैकी क्लिनिंग होत आलेली आहे. मेन तर काय झालं, सकाळी चहा ना ओतू गेलेला माझा, आणि मला चहा ओतू गेला ना तर मला खूप चिडचिड होऊन जाते. त्याच्यामुळे मग ना मी काय करते, लगेचच क्लीन करायला घेतलं तर गॅस ओटा मी क्लीन करून घेत आहे. तर इथं क्लीन करून घेतला मी, कारण की ना ते चिकट चिकट पडलं ना तो खूप मग इरिटेड होतं. मग सकाळी आणि असं झालं की माझ्याकडनं चहा पडला गेला. तर चला म्हटलं क्लीन करून घेऊन या. तर अशा प्रकारे मस्त छान माझं ओटा क्लीन झालेला इथं पाहू शकता.
तर मग मी नंतर लगेच किचन क्लीन केलं. नंतर लगेच कपडे जे टाकलेले होते ते पण झालेले होते माझे. तर म्हटलं चला कपडे पण टाकून घेऊया. आज जरा उशीरच झाला कपडे वगैरे टाकायला. मी उद्याच मशीन लावणार होती कपड्यांचं, पण म्हटलं जाऊ दे आता, घेते मशीनला कपडे लावून देते. तर तेच मग आता मी टाकून घेते. आणि इतकं ना अंधारल्यासारखं वाटत होतं आणि अजिबात म्हणजे असं धुकं धुकं, प्रकाश नाही काही. ह्या वर्षी खूप जास्त थंडी राहणार आहे. तर नाही तर तुम्ही पाहिलं ह्या बाल्कनीमध्ये किती उजेड येतं म्हणजे असं. तर आज बघा किती धुकासारखंच वातावरण होतं बाहेर पण. इतकं गार वाटतंय ना, अक्षरशः असं वाटतं की धुकं पसरलेले पूर्ण आणि खूप थंड थंड म्हणजे खूप अक्षरशः खूप गार लागू राहिलं. तर इथे आता सर्व मी कपडे टाकून घेते आणि बाकीचं मग माझी ऑलमोस्ट आज तर कामं होऊन गेली. मग मला आता मस्त ब्लॅक टी पण घ्यायचा आहे. म्हटलं तर चला सगळी कामं झाली, असं गरमागरम ब्लॅक टी घेते. थंडीच्या दिवसामध्ये मस्त चहा घ्यायला भारी वाटतं गरमागरम. आणि मी नेहमी ब्लॅक टी जास्त घेत असते आणि ब्लॅक टी खूप चांगली असते, अद्रक वगैरे टाकून घ्यायचा तर आपल्या शरीरासाठी पण चांगलं असतं. त्याच्यामुळे मग मी ब्लॅक टीच घेते. आणि अशी माझी थंडीच्या दिवसामध्ये एक तासामध्ये मी कामं उरकून स्वतःसाठी थोडासा वेळ देते, थोडंसं म्हणजे बसायला पण भेटतं, कारण की थंडीमध्ये ना खूप कंटाळा येतो. आता मस्त मी चहा घेता घेता मस्त TV बघत बसणार आणि मस्त TV थोडा वेळ पाहिल, मग नंतर रात्रीची तर कामं राहतातच आपली. तर अशा प्रकारे असतं माझं रुटीन. आता मस्त छान सर्व कामं उरकून गेली माझी. थंडीच्या दिवसामध्ये असं छान लवकर कामं उरकून मस्त आपल्यासाठी काहीतरी टी बनवा आणि मस्त TV enjoy करा. मी अशा पद्धतीने करत असते, माझा वेळ घालवते. आणि चला मी आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.